नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड हडपसर शाखेमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण येथील सिल्वर स्टोरेज ओपनिंगचे व्हिडिओ पाहिले. आज आहे चौदा ऑगस्ट. चौदा ऑगस्टचा हा आहे गोल्डचा रेट. तुम्ही जेव्हा जाल तेव्हा थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व गोल्ड ज्वेलरीच्या मेकिंग चार्जेसवर पंधरा टक्के डिस्काउंट आहे आणि डायमंड ज्वेलरीच्या मेकिंग चार्जेसवर शंभर टक्के डिस्काउंट आहे. हीच ऑफर आज आपण कव्हर करणार आहोत.
न्यू जे कॅम्पेनिंग आहे पंधरा ऑगस्ट निमित्त, स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण ग्राहकांना खूप छान असा डिस्काउंटची ऑफर आजपासून आपण ठेवलेली आहे. आणि या ऑफरचं इनोव्हेशनसाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेल्या हर्षवर्धिनी ग्रुप हडपसर हर्षदा पाटील मॅडम, तसेच शशिकला चव्हाण मॅडम, कीर्ती बोंगाडे मॅडम, नवजीवन महिला उद्योग समूह, तसेच भारती मॅडम, ज्योती मॅडम, सुलभा मॅडम, राधिका मॅडम आणि वीणा मॅडम या सर्वांचं मी कंपनीच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आगतम स्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण या कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. हर्षवर्धनी ग्रुप हडपसर सर्वांच्या वतीनं या ठिकाणी हे दीप प्रज्वलन. स्वातंत्र्याचा साज दागिन्यांतून खास ऑफर मर्यादित कालावधीसाठी आहे. पंधरा टक्के सूट सोन्याच्या दागिन्यांच्या घडणावळीवरती आहे आणि डायमंड ज्वेलरीवरती up to hundred percent making off आहे. आणि ही ऑफर चौदा ऑगस्ट म्हणजे आजपासून ते सतरा ऑगस्ट पर्यंत आहे. तसेच आपल्याकडे काही S B I credit card असेल तर तीन हजार रुपयेपर्यंत कॅशबॅक पण ऑफर आहे. रुपये पंचेचाळीस कमीत कमी त्या ठिकाणी पंचेचाळीस हजार आपल्याला स्वॅप करावं लागेल. त्यासाठी ही ऑफर खास ग्राहकांसाठी आहे, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा.
आपल्या कंपनीने आता परत नेकलेसवरती पण सुद्धा काम केलेलं आहे. टेम्पल पद्धतीमध्ये पूर्ण वर्क करून सुद्धा नवीन नवीन फॅशनमध्ये डिझाईन बनवले आहे टेम्पल डिझाईनमध्ये. आता हा नेकलेस बघा अडीच तोळ्याचा आहे, पूर्ण भरीव डिझाईन आहे याच्यामध्ये. हा तुम्ही डे फंक्शनल यूजसाठी यूज करू शकता कधी पण. त्याच्यानंतर हाच त्याच्यामध्ये सेट नेकलेसचा पूर्ण बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पेंडंट टाकून म्हणजे जसा लॉंग हार म्हणतो आपण, जसं राणी हार वगैरे असतात तसंच टेम्पल डिझाईनमध्ये आपण आता तयार केलेला आहे.
हो.
राणी हार न घेता तुम्ही हे जर घेतलं तर हे खूप उठून दिसतं. राणी हार सिंगल वेअर केला तरी चालेल, याच्यामध्ये तुम्हाला छोटा नेकलेस नाही घातला तरी चालेल.
आणि सिंगल वेअर केलं तर एकदम छान. हो.
तसंच हो, त्याचं पेंडंट पण त्याचा शेप बघा, त्याच्यामध्ये सगळं शेप असे वेगवेगळे आगळे वेगळे बनवलेले आहे, जेणेकरून त्याचं सूट झालंय ते.
पेंडंट एकदम यु- छान आहे त्याचं. हो.
असा डिझाईन तशी त्याची मोकळेपणाने बनवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला डिझाईन पण दिसली पाहिजे.
छान आहे. वेट काय आहे सर त्याचा?
आता याच्यामध्ये हे फक्त साडेआठ तोळ्याचं आहे. याच्यामध्ये हे पेंडंट भरीव असल्यामुळे पेंडंट बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने भरीव बनवलेलं आहे.
हो.
याच्यामध्ये पोटा वर्क वगैरे सगळं केलेलं आहे.
छान आहे.
त्याला घुंगरू वगैरे अशा पद्धतीने लावले, जेणेकरून ते पण त्याला सूट झाले पाहिजे.
हो, आणि एकदम बारीक काम केलेलं आहे, नाजूक.
आणि त्याच्यामध्ये ते बारीक काम असल्यामुळेच त्याच्यामध्ये भरीवपणा आलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला हे डिझाईन पण दिसताना अशी डोळ्यात भरून येतात.
हो, आणि इयरिंग त्याच्यासोबतच आहे का?
त्याच्यासोबतच इयरिंग जर इयरिंगचा सेट आपण बनवलेला आहे, हा पूर्ण फॅन्सी पॅटर्न मध्ये, पण त्यालाच टेम्पलला डिझाईन तुम्हाला मॅच होईल सेम तशा पद्धतीने बनवलेला आहे.
हो.
आणि हा पण पूर्ण सेट आहे बघा, फक्त एक तोळ्याचा.
एक तोळ्यामध्ये ना?
हो.
छान आहे ते इयरिंग पण, त्याच्यावर सूट होतात एकदम छान.
हो, त्याला त्याच्या स्क्वेअर पद्धतीने जशी याची डिझाईन आहे तशाच पद्धतीने आपण ते पण बनवलेलं आहे.
हो.
याच्या व्यतिरिक्त आपण परत आता मोहनमाळ टाईप नेकलेस आपल्याला पाहिजे होते, ते पण आपल्या कंपनीने तयार केलेले आहेत, कमीत कमी ग्राम मध्ये बसणारे. जसं की आता दोन तोळ्यामध्ये हे टेम्पल डिझाईन लक्ष्मीचं पेंडंट असून सुद्धा याच्यामध्ये भरीवपणा आणून सुद्धा याचं फक्त वजन दोन तोळ्यामध्ये बसलेलं आहे.
दोन तोळ्यामध्ये.
हो. त्याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये तो तसाच सेम, हा त्याच्यामध्ये सेम अशाच पद्धतीने आता हे बघा टेम्पल डिझाईन मध्ये आपल्याला मोहनमाळ जशी हवी असते त्याच पद्धतीने लॉंग हार बनवलेला आहे.
एकदम छान आहे.
याच्यामध्ये बारीक काम बघा तुम्ही कसं दिसतंय, त्याचं पेंडंट बघा कसं बनवलेलं आहे.
एकदम छान आहे.
त्याच्यामध्ये कोयरी डिझाईन वगैरे सगळं त्याच्यामध्ये ऍड केलेलं आहे, फुलाची डिझाईन, बारीक काम आहे एकदम, ते पण तुम्ही बघू शकता. आणि सगळे याच्यामध्ये जे लावलेले आहे ते पूर्ण मशीन वर्क मध्ये काम केलेलं असतं आणि हे मशीन वर्कचे आपण मनी त्याच्यामध्ये ऍड केलेलं आहे.
छान आहे.
त्याच्यामध्ये पोटा वर्क वगैरे सगळं दिलेलं आहे. हे सर्व आपण पोटा लावलेला आहे याच्यामध्ये आणि याचं वजन फक्त साडेसात तोळा आहे.
साडेसात तोळे.
हो.
छान आहे टेम्पल मध्ये.
आणि हे टेम्पल डिझाईन मध्ये आपण जेव्हा फंक्शनल यूज करतो, लग्नासाठी खरेदी करतो, तेव्हा हे तुम्ही घेऊ शकता.
हो. तुम्ही सिंगल वेअर केला तरी एकदम छान लुक येणार आहे.
हा, त्याच्यामध्ये कसं असतं, आता तुम्ही याच्यामध्ये जर सिंगल विअर केलं तर ते पण चालेल. आणि अशाच पद्धतीने त्याचे कानातले आपण बनवलेले आहे, जेणेकरून त्याचे कानातले पण त्याला सूट झाले पाहिजे. हे पण एक तोळ्यामध्ये आपण डिझाईन तयार केलेली आहे.
छान आहे तर त्याच्यावर सूट होतात आणि ते छान.
हा, आणि त्याच्या त्याच्याच पद्धतीने जसं पेंडंट आहे तसंच त्याच्यामध्ये खाली वर्क कुंदन टाईप केलेलं आहे, जेणेकरून ते त्याला मनी वगैरे सगळे सूट झाले पाहिजे.
हो, छान.
त्याच्या व्यतिरिक्त आपल्या कंपनीने अशाच पद्धतीने आता जसं रजवाडी डिझाईन जशी का चलनात आहे त्याच पद्धतीने आपण रजवाडी डिझाईन मध्ये पण हे नेकलेस बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने केलेले आहेत. हे बघा, हा नेकलेस पूर्ण मोतीमध्ये आणि पूर्ण कुंदन वर्क मध्ये आपण बनवलेला आहे.
याच्यामध्ये इनामल वर्क वगैरे सुद्धा आपण केलेलं आहे, जेणेकरून ते निघायला नको त्यामुळे, आणि डिझाईनला पण सूट झालं पाहिजे.
हो.
आता याच्यामध्ये मोती वगैरे सगळ्या कलरफुल मोती वगैरे आपण यूज केलेले आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला वर्क बघायला मिळेल आणि ते रजवाडी डिझाईन दिसली पाहिजे.
छान आहे.
छोट्या नेकलेसमध्ये हा नेक बँड असतो आणि हा फक्त तुम्हाला एक जवळपास सहा तोळ्याचा बसतो. आता याच्यामध्ये एवढी भरीव डिझाईन सुद्धा असून मोठा दिसताना पण तुम्हाला तो भरीव डिझाईन मध्ये सहा तोळ्याचाच बसलाय.
सहा. हो ना, छान आहे.
आणि याच्या व्यतिरिक्त आता जसं मोहनमाळ असते, जशी आपण मोहनमाळ घालतो तशाच पद्धतीने अँटिक मध्ये वर्क सुद्धा करून कंपनीने आपल्याकडे आता अँटिक वर्क मध्ये पण तुम्हाला मोहनमाळ तयार करून दिली आहे, जेणेकरून तुम्हाला हे मोहनमाळ पण यूज करता येईल आणि तुम्ही तसं पण फंक्शनल यूज साठी करू शकता.
हो.
आणि ही सुद्धा मोहनमाळ फक्त तुम्ही सिंगल वेअर केली तरी पण खूप सुंदर दिसते फोर लेअर मध्ये.
हो, फोर लेअर मध्ये.
आणि याच्यामध्ये पण तुम्हाला हे वजन जास्त नसून हे फक्त सहा तोळ्याचीच मोहनमाळ आहे.
छान. सहा तोळ्यामध्ये.
हो, सहा तोळ्यामध्येच बनवलेली आहे.
अँटिक मध्ये आहे ना?
हे सर्व अँटिक वर्क, अँटिक कुंदन रजवाडी डिझाईन म्हणतात त्याला.
हो.
आणि हे पूर्ण सुंदर वर्क दिसतं, जेणेकरून तुम्हाला इथे दिसताना पण उठून दिसतं. त्याचे कुंदन वगैरे तशा पद्धतीने कॉम्बिनेशन करून लावलेलं आहे, इनेमल वर्क त्याच्यामध्ये केलेलं आहे.
हो. छान आहे.
तशाच पद्धतीने आता मोहनमाळ टाईप जसं तुम्हाला पेंडंट हवंय आणि त्याला चेन हवी असते, तशाच पद्धतीने आपण तुम्हाला पेंडंट मध्ये पण डिझाईन भरपूर आपल्याकडे अवेलेबल आहेत. याच्यामध्ये पण रोजचं काम केलेलं आहे, पूर्ण रोज वर्क म्हणतात त्याला.
हो ना, छान आहे.
त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे छोटा नेकलेस पण हा आपल्याकडे आता दीड तोळ्यापासून चालू होतो, जेणेकरून टेम्पलची डिझाईन पण त्यामध्ये दिसली पाहिजे. वजन कमी असून सुद्धा हा दीड तोळ्यापासून पुढे चालू होईल.
हा दीड तोळ्याचा आहे का?
हो, हा दीड तोळ्याचा आहे नेकलेस.
छान आहे.
आणि टेम्पल डिझाईन असून सुद्धा याच्यामध्ये भरीव काम असून सुद्धा त्याला दीड तोळ्यामध्ये बनवल्या गेलेलं आहे.
छान आहे एकदम. आणि ह्याचं वर्क खूप छान केलेलं आहे.
आता याच्यामध्ये पण तुम्हाला याचं वर्क पूर्ण बारीक काम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये पूर्ण छोटं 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 काम केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला सगळं दिसेल.
हो. छान काम केलेलं आहे, एकदम सुंदर आहे डिझाईन.
तसाच पद्धतीने याला इयरिंग जर आपण घेतले तर हे पूर्ण आठ ग्राम मध्ये इयरिंग बसतात किंवा मग अर्ध्या तोळ्यापर्यंत पण आपण तुम्हाला बनवून देऊ शकतो.
इयरिंगचा वेट काय आहे सर? हो ना.
आणि त्याला फिनिशिंग वगैरे सगळं सेम केलेलं आहे, ते पण तुम्ही बघू शकता.
हो.
जशा पद्धतीने आपल्या हाराची डिझाईन आहे तशाच पद्धतीने आपण कानातले बनवलेले आहे,
हो, त्याच्यावर सूट होईल अशा ते.
त्याच्यावर सूट होईल. त्याला पण पोटा लावलेला आहे आणि त्याला पण पोटा लावलेला आहे लाल कलरचा.
हो.
याच्यामध्ये पण लाल कलर आलाय, त्याच्यामध्ये पण सेम कलरचाच टाकलाय, पिंक कलरचा नाही. त्याच्याच त्याच पद्धतीने आपण तसाच याच्यावरती जसं मोहनमाळ चोकर वगैरे असतात, चोकर मध्ये पण आपण काम करून याच्यामध्ये कमी वजनात जे काही बसेल आपण ते करू शकतो.
छान.
आता याच्या जवळ जवळपास वजनच फक्त दोन तोळ्यामध्ये आहे आणि हे दोन तोळ्यामध्ये हा चोकर बसतोय.
छान आहे पण फोर लेअर मध्ये.
आणि हे तुम्हाला पूर्ण चोकर टाईप तुम्ही यूज करू शकता. याला चोकर जसं तुम्ही चोकर घालता तसंच त्या पद्धतीने याला घातलं तरी हे सूट होतं.
हो.
आणि याला सूट करताच मोठा हार आपण त्याच्या पद्धतीने त्याला पेंडंट घेऊन त्याच्या शेपचा पेंडंट आपण तुम्हाला तयार करून दिला आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये पण वर्क जे केलेलं आहे जसं याच्यामध्ये आहे सेम तशाच पद्धतीने आपण याच्यात पण वर्क केलेलं आहे, जेणेकरून ते सूट झालं.
हो. हो. छान आहे.
याला जसे मणी लावले तसे सेम मणी याला पण आपण यूज केले. जसं पोटा याला आहे तसंच पोटाही आपण याला यूज केला आहे. फक्त याच्यामध्ये छोटी डिझाईन असल्यामुळे, याच्यामध्ये मोठी डिझाईन असल्यामुळे एवढा मोठा पोटा छान नाही, तर त्याच्यात फुलाची डिझाईन केलेली आहे.
हो. छान आहे.
आणि या दोन्ही याचं पूर्ण सेट म्हटला तरी हा फक्त सहा तोळ्याचा तुम्हाला पूर्ण सेट मिळेल.
सहा तोळ्याचा.
हा सहा तोळ्याचा पूर्ण सेट. याच्यातले कानातले जरी घेतले तुम्हाला हा साडेसहा तोळ्यापर्यंत सेट जातो. आणि सेम पद्धतीने पेंडंटच्या हिशोबाने त्याचे आपण कानातले बनवलेले आहे, तुम्ही बघू शकता.
हो. छान आहे तर. नुसतं शॉर्ट नेकलेस किती चोकर?
नुसतं शॉर्ट नेकलेस घेतला तरी तुम्हाला दोन तोळ्यामध्ये बसेल.
हो ना. आणि
तुम्ही हा सेट नाही घेतला तरी फक्त कानातले हवे असेल ते पण घेऊ शकता, फक्त हार पाहिजे असेल ते पण घेऊ शकता.
आणि लॉंग हारचं काय वेट आहे त्या?
लॉंग हारचा हा पाच तोळ्याचा बसतो.
पाच तोळ्याचा.
हो.
छान आहे. पेंडन एकदम छान आहे, नाजूक वर्क केलेलं आहे एकदम.
तशाच पद्धतीने अँटिक टाईप जर डिझाईन हवी असेल तर आपण ते पण आता जुन्या पद्धतीने बनवलेले आहे, जे टेम्पल डिझाईन आधी चालत होतं. आता याच्यामध्ये बघा तुम्ही बघू शकता आपण एक दीड तोळ्यामध्ये आपण बनवलेला आहे हार, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक जुनी टाईप डिझाईन तर ती नवीन याच्यामध्ये आपण तयार केलेली आहे.
हो.
हे चोकर न म्हणता याला नेकलेसच म्हणतात. ह्या नेकलेस टाईप तुम्ही यूज करू शकता.
हो.
याच्यामध्ये पण गेरू पॉलिश वगैरे वर्क आपण केलेला आहे, पोटा वगैरे लावलेला आहे. आणि मोहनमाळ जी असते लेअर मध्ये पाहिजे, त्याला लेअर मध्ये करून सुद्धा राणी हार जसा असतो तशा पद्धतीने आपण याच्यामध्ये तयार केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता नवीन शेप मध्ये आपण पेंडेंट तयार केलेला आहे आणि याची डिझाईन एकदम नाजूक आहे.
हो.
तुम्ही पण बघू शकता याच्यामध्ये किती वर्क केलेला आहे, छोटं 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 छोटं.
हो.
याच्यामध्ये सुद्धा आपण तुम्हाला लेयर्स मध्ये जेव्हा तुम्ही घालता तेव्हा याचे लेयर्स वगैरे पडतात तेव्हा अजून छान दिसतं. आणि हे ट्रेडिशनल लुक वरती कधी पण तुम्हाला युज करायचं म्हटलं तर फंक्शनल यूज साठी तुम्ही करू शकता.
हो, छान आहे सर. तुम्हाला इथं शॉर्ट पण पाहायला मिळतील आणि लॉंग पण पाहायला मिळतील नेकलेस टेम्पल मध्ये.
आपल्याकडे सर्व प्रकारचे नेकलेस अवेलेबल आहेत, लॉंग मध्ये शॉर्ट मध्ये जसे पाहिजे तसे, गोल्ड पॉलिश, येलो पॉलिश, त्याच्यानंतर आपल्याकडे टेम्पल डिझाईन, अँटिक डिझाईन सर्व आपण देणार.
हो.
आता आपल्याकडे जे दुबई पॅटर्न म्हणतात, तुर्किश डिझाईन, त्याच्यामध्ये पण कंपनीने आता नवीन प्रकारे वर्क करून त्याच्यामध्ये पण डिझाईन्स अवेलेबल केलेले आहे, जेणेकरून याच्यामध्ये वजन कमी पण डिझाईन पूर्ण तुर्किश दिसली पाहिजे अशा पद्धतीने वर्क केलेला आहे. आता हा बघता क्षणी तुम्हाला असं वाटेल की हा चार पाच तोळ्याचा असेल, पण नाही, हा फक्त तुम्हाला दोन तोळ्यामध्ये मिळेल.
हा पूर्ण शॉर्ट नेकलेस आहे, हा असून सुद्धा तुम्हाला दोन तोड्या भेटला. त्याच्या व्यतिरिक्त असाच अशा पद्धतीने हा पूर्ण तुर्किश मध्ये आपण बनवलेला आहे, दुबई पॅटर्न याला जे म्हणतात. हा पूर्ण तुम्हाला पाच तोड्यामध्ये नेकलेस मिळेल,
एकदम ब्रॉड.
एकदम ब्रॉड मध्ये. याच्यामध्ये दिसता क्षणी तुम्हाला असं वाटेल की हा पाच सहा तोड्याचा असेल, पण हा नाही, तर हा साडेपाच तोड्याच्या कमीच आहे.
हो,
त्याच्या व्यतिरिक्त अशाच पद्धतीने भरपूरशा व्हेरायटीज आहेत.
छान आहे.
त्याच्यामध्ये जशी डिझाईन पाहिजे तशी पण तुम्हाला मिळेल. सिंगल पेंडंट वगैरे चेन, सिंगल चेन वगैरे पाहिजे असेल तर ते पण भेटेल. शॉर्ट नेकलेस, लॉंग नेकलेस दोन्ही आपण तुम्हाला तुर्किशमध्ये अवेलेबल देणार.
हो ना, छान आहे त्याच्यात पण डिझाईन.
हा, याच्यामध्ये तुम्हाला दीड तोड्यापासून पुढे डिझाईन स्टार्ट होती. याच्यामध्ये तुम्हाला जसं पद्धतीने पाहिजे तसं आपण तुम्हाला तयार पण करून देणार. आणि हे आता लेटेस्ट पॅटर्न मध्ये नवीन आपण तयार केलेलं आहे सर्व.
हो ना. हो ना, छान आहे.
त्याच्याच व्यतिरिक्त आपल्याकडे जे जुन्या पॅटर्नचे कलकत्ती डिझाईन्स होत्या, जेणेकरून त्याच्यावरती पण कंपनीने काम करून आता सुद्धा याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी वर्क टाईप दिसलं पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये बारीक वर्क पण दिसलं पाहिजे आणि चेन पण दिसली पाहिजे. ज्याच्याकडून ते आता तुम्ही घालताना हा तुम्हाला असं वाटलं पाहिजे की हा नेकलेस पण आहे, पण याच्यामध्ये वर्क बघा कशा पद्धतीने केलेला आहे, जेणेकरून तो नेकलेस असा दिसता क्षणी दिसला पाहिजे.
हो.
आणि डिझाईन बघा किती सुंदर बनवलेली आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये फुल वगैरे सगळ्या पद्धतीने असं बारीक वर्क दिसलं पाहिजे. हा पूर्ण कलकत्ती डिझाईन मध्ये शॉर्ट नेकलेस आणि याचं वजन फक्त एक दीड तोड्यामध्ये बसतं. आता अशाच पद्धतीने आपण तुम्हाला काम करून अशा जसं दीड तोड्याच्या पुढे तुम्हाला बनवून देणार. त्याच्याच व्यतिरिक्त आता हा पूर्ण नेकलेस बघा, हा पूर्ण मोठा आहे, हा तीन तोड्याचा आहे. दिसता क्षणी तुम्हाला असं वाटेल की पाच सहा तोड्याचा आहे, पण याचं पेंडंट वगैरे बघता क्षणी तुम्हाला हे बघा याच्यामध्ये वर्क किती बारीक केलेलं आहे. जसं टेम्पल डिझाईन मध्ये वर्क केलं आहे तसं कलकत्तीमध्ये वर्क करून सुद्धा आपण तशा पद्धतीने नवीन डिझाईन आणले आहे राणी हारमध्ये.
हो, एकदम नाजूक वर्क केलेलं आहे त्याच्यावर.
आणि हे जे नाजूक वर्क आहे हे तुम्हाला दिसता क्षणी असं तुम्हाला वाटेल की हे काहीतरी वेगळं आहे, युनिक डिझाईन म्हणतात त्याला.
हो.
आता ही जशी डिझाईन बनवली आहे अशाच पद्धतीने आपण राणी हारमध्ये पण अपडेट्स केलेले आहे.
आणि त्याच्यावरचे इयरिंगचं काय भेटेल?
त्याच्यावरचे इयरिंग्स पण त्याला सेट मॅच होईल अशा पद्धतीने आपण बनवलेले आहे. हे तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला हे जवळपास तुम्हाला एक तोड्यामध्ये कानातले बसणार.
एक तोळ्यामध्ये छान येतात.
हो, पूर्ण त्याच्या पेंडंट सहित त्याच्या सगळ्या सेम सेम डिझाईन आली पाहिजे, त्याच्यामुळे आपण तसे कानातले बनवले त्याचे.
हो.
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सुद्धा अजून राणीहारमध्ये अपडेट्स आणलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला हे बघू शकता शॉर्ट शॉर्ट राणीहार, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आधी बघायला पण नाही भेटायचं तो शॉर्ट राणीहार आपण त्याचा शॉर्ट मध्ये आणलाय, जेणेकरून ते नेक बँड बसला पाहिजे आणि तो शॉर्ट राणीहार पण दिसला पाहिजे.
हो.
तशाच पद्धतीने लॉंग मध्ये राणीहार जो असतो
त्या शॉर्ट राणीहारचं वेट काय आहे सर?
हा राणीहार फक्त बसेल आपल्याला दोन तोळ्यात.
दोन तोळ्यामध्ये.
हो, इथून आपल्याला दोन तोळ्यापासून सुरुवात होते. याच्यामध्ये इनॅमल वर्क वगैरे सगळं दिलेलं आहे, जेणेकरून त्याची डिझाईन पण अशी तुम्हाला वाटेल. कुंदन वर्क पण आपण त्याच्यामध्ये थोडंफार केलेलं आहे.
हो.
कडे हा एक राणी हार मध्ये जसं मोहनमाळ येतो तशीच आपण राणी हार मध्ये साईड लेअर न टाकता, पट्टी न टाकता आपण मनीचं वर्क करून सुद्धा आपण तसं राणी हार बनवलेला आहे. आणि याचं पेंडंट तुम्ही बघू शकता, जसं आधी राणी हारचं अशा टाईपमध्ये पेंडंट जे होतं ते न करता आपण त्याच्यामध्ये अजून अपडेट नवीन आणून असे नवीन प्रकारचे पेंडंट त्याच्यामध्ये तयार केलेले आहे.
हो, जसं काय कलश आहे असं एकदम छान ठेवलं.
आणि तुम्ही हो, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की डिझाईन कशी सुंदर पद्धतीने बनवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला बघता क्षणी डोळ्यात भरली पाहिजे.
हो, छान आहे. फोर लेअर मध्ये येतो पण.
हा पण फोर लेअर मध्ये येतो. आता याच्यामध्ये तुम्हाला जसं पाहिजे तसं आपण कस्टमाइज पण करून देऊ. याच्यामध्ये तुम्हाला कसं ब्रॉडनेस किती पाहिजे, कमी जास्त पाहिजे ते पण आपण तुम्हाला करून देणार.
हो.
आणि हा नेकलेस फक्त तुम्हाला बसेल तुम्हाला साडे हा पूर्ण पाच तोळ्याचा नेकलेस आहे, लॉंग मध्ये म्हणतात.
हो ना, छान आहे आणि शॉर्ट पण एकदम छान आहे.
हा शॉर्ट आणि लॉंग आपण त्याचा कॉम्बिनेशन करून हा तुम्हाला सेट बनवून दिलेला आहे. याच्यामध्ये याच्यासोबत याचे कानातले पण तुम्हाला भेटतील.
हो, छान आहे. नक्की चंदूकाका सराफ हडपसर ब्रँचला व्हिजिट करा. तुम्हाला इथं शॉर्ट नेकलेस, लॉंग नेकलेस पाहायला मिळतील. टेम्पल, अँटिक आणि एम्बॉसमध्ये कलकत्ते पण.
एम्बॉस मध्ये तुर्किश डिझाईन आता दुबई पॅटर्न आलेला आहे, ते पण तुम्ही बघू शकता.
हो.